नमस्कार, मी ऋतुजा पारसे, janatanews मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
अभिनंदन, अभिनंदन. डिजिटल मीडिया परिषद सांगली जिल्हाध्यक्षपदी कुलदीप devkule यांची निवड. राजकीय, सामाजिक, साहित्यिक, संगीत, नृत्य, नाट्य, चित्रपट, सहकार, प्रशासकीय, पर्यावरण, शैक्षणिक, क्रीडा, पत्रकारिता विषय कोणताही असो, प्रत्येक क्षेत्रातील सखोल अभ्यास असलेले, समाजकारणातील अनेकांचे दिशादर्शक, राजकारणातील अनेकांचे सल्लागार, दलित, स्त्रीवादी, अभिजात, पुरोगामी, अध्यात्म, वैचारिक, मौखिक साहित्याचे जाणकार, नाट्य चित्रपटाचे निरीक्षक, समीक्षक, पर्यावरणातील कृतिशील विचारवंत, पत्रकारिता क्षेत्रातील अनेकांचे गुरु, मार्गदर्शक, लेखक, दिग्दर्शक, कलावंत, गीतकार, वक्ते, चळवळीतील हाडांचा कार्यकर्ता, लोकप्रशासनाचे अभ्यासक, विद्यार्थी, ज्येष्ठ पत्रकार, लेखणीपुत्र कुलदीप devkule यांची डिजिटल मीडिया परिषद सांगली जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन.
बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.